शाहूवाडी तालुक्यातील खेडे या गावामध्ये सुमारे 500 ते 600 वर्ष वयाचा बेहडा हा बहुगुणी वृक्ष सापडलाय. या झाडाची उंची 120 फूट तर घेर 70 फुटांहून अधिक आहे. हा दुर्मिळ वृक्ष Kolhapur जिल्ह्यातील वारसा वृक्ष ठरून राष्ट्रीय नकाशावर यावा यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या वृक्षाची पाहणी करण्यासाठी 27 आणि 28 नोव्हेंबर रोजी इंग्लंडमधील आर्बोरिकल्चरल असोसिएशनचे जागतिक स्तरावर काम करणारे प्रतिनिधी येणार असल्याचंही आमदार कोरे यांनी सांगितलं. शाहूवाडी तालुक्यातील खेडे या गावामध्ये सुमारे 500 ते 600 वर्ष वयाचा बेहडा हा बहुगुणी वृक्ष सापडलाय. या झाडाची उंची 120 फूट तर घेर 70 फुटांहून अधिक आहे. या झाडाचा विस्तार 8000 स्क्वेअर फुटांपेक्षा जास्त आहे. आजही ऊन, वारा, पाऊस याला तोंड देत समर्थपणे तो उभा आहे. या वृक्षाचा शोध आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्ट आणि आझाद हिंद नेचर आर्मी या निसर्गप्रेमी संस्थेनं लावलाय. ही वारसा स्थळं आपल्या जैवविविधतेचे मानदंड आहेत. या वृक्षाचे महात्म्य सर्वसामान्य तसंच निसर्गप्रेमींना व्हावं, त्याचबरोबर जागतिक स्तरावर या वनस्पतीची ओळख व्हावी यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आझाद हिंद नेचर आर्मीच्या सहकार्यानं दुर्मिळ वृक्षांचा दस्तऐवज जोपासण्याचा प्रयत्न करणार असून या वृक्षाची ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या झाडाला जागतिक मानांकन मिळाल्यास त्या गावातील स्थानिकांना वृक्ष हेरिटेज ट्री या संकल्पनेतून पर्यटनामध्ये वाढ होऊन स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. हा बहुगुणी वृक्ष पाहण्यासाठी 27 आणि 28 नोव्हेंबर रोजी इंग्लंडमधील आर्बोरिकल्चरल असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी John Parker, Philip Smile, Vaibhav Raje, Azad Hind nature आर्मीचे अध्यक्ष राहुल मगदूम भेट देणार आहेत असं कोरे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला राहुल मगदूम, निसर्ग अभ्यासक सुहास वायंगणकर, पारितोष उरकुडे, डॉक्टर प्रवीण जाधव, सुनील मुळे, अपर्णा जाधव उपस्थित होत्या.